ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. शिर्डी येथील कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार ही एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण झाली आहे. महसूल सहाय्यक या पदासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रियंकाचं शिक्षण साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल आणि साईबाबा ज्युनियर कॉलेज इथे पहिली ते बारावीपर्यंत झालंय. त्यानंतर संभाजीनगर या ठिकाणी v k पाटील कृषी महाविद्यालय इथे कृषी बी एस सी ॲग्रीची पदवी घेऊन पुढील शिक्षण नाशिक येथील पृथ्वी अकॅडमीमध्ये त्यांनी घेतलं आहे. घरामध्ये कोणीही उच्च शिक्षित नाहीये आणि उच्च शिक्षणाचा वारसा नसताना देखील प्रियंकानं कठोर अभ्यास करून हे यश प्राप्त केलंय. एक सर्वसामान्य घरामधील मुलगी एमपीएससी पास झाली आहे, त्यामुळे सर्व स्तरामधनं तिचं मोठं कौतुक होत आहे. शिर्डीचे नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी तिचा सत्कार केलाय. तसेच साईबाबा संस्थानचे सीईओ गोरक्षनाथ गाडलीकर यांनी देखील तिचा सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
मी हां ज्युनियर के जीपासून तर टेनपर्यंत श्री साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये होती. Eleven twelfth junior college Shri Saibaba junior कॉलेजमध्ये होती आणि ग्रॅज्युएशन हे औरंगाबादला बी एस सी ॲग्री केलं.
याच्यातून गेली होती.
दोन हजार एकोणावीसला स्टार्ट केलं M P S C study.
Corona आला मध्ये.
नाशिकला मी स्टडी क्लासेस लावले होते. त्यानंतर माझे रिझल्ट मीन्स प्री निघायची, मेन्स एकदम माझं point twenty five fif fifty एक दोन मार्क्सवरनं राहायचा. आणि त्यानंतर मी नंतर मला असं द दोन तीन वर्ष झाले, नंतर मला खूप असं वाटलं की नाही का आपण हे सोडून दिलं पाहिजे, कारण एवढ्या जवळ येऊन पण यश येत न हाती लागत नव्हतं. असं असं मागं पडल्यासारखं वाटत होतं. पण माझे आईवडील, माझे भाऊ भाऊ यांनी मला खूप सपोर्ट केला. ते मला नेहमी म्हणत होते की तुझं होईल, तू करत राहा, तू करत राहा. आणि मी माझं सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना आणि माझ्या भावाला त्यांना देते, कारण त्यांनी मला कधीही फायनान्शियली झालं ते ते जरी त्यांना जरी काही कमी पडत असेल, पण मला कधी त्यांनी पैशाची किंवा कोणत्याही गोष्टीची कमी पडून दिली नाही आणि मला नेहमी सपोर्ट करता करत राहिले आणि पॉझिटिव्ह सांगत राहिले की तुझ्याकडनं होईल, तू सोडू नको, तू करत राहा. आणि आज झालं, मला खूप छान वाटतं आहे.
त्या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर के जीपासून तर कॉलेजपर्यंत जिचं शिक्षण झालं अशी आमच्या कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार हिचं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी परीक्षा घेतली गेली होती, या परीक्षेमध्ये महसूल सहाय्यक या पदावर निवड तिची झालेली आहे.
ए खाली धरा तोंडा घ्या.
ही आमच्या संस्थेच्या वतीने, संस्थांच्या वतीने विषयी अत्यंत अभिमानाची अशी बाब आहे. अ, मी श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं अ, तिचं, तिच्या आईवडिलांचं, वडिलांचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तिने अजून जे आहे, आता ही परीक्षा दिली, अ, ती पास झालेली आहे. अजून परीक्षेचा अभ्यास करायचा आणि पुढची जी आहे ते वरिष्ठ पदं जी आहे, डेप्टी कलेक्टर, तहसीलदार जी काय असतील एम पी एस सी मार्फतची जी आहे, त्या पदावर तू अभ्यास करून तुझं सिलेक्शन व्हावं अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुझ्या अभिनंदन, अ, तुझं जे सिलेक्शन झालेलं आहे अ, त्याबद्दल तुझं अभिनंदन.
हो.
चल, हां, चल, बस बस, चल चल.
Thank you so much sir.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.